श्री स्वामी समर्थ. ही कथा आहे परान्न का घेऊ नये, त्याचा परिणाम आपल्या जीवनावर कशा प्रकारे होतो. तर कथा पूर्ण ऐका. एक बासमती तांदूळ विकणारा एक व्यापारी रोज रेल्वेने प्रवास करत असे. त्यातूनच एक दिवस त्याची स्टेशन मास्तराशी ओळख झाली. त्यामुळे त्या दोघांचे घट्ट मैत्रीत रूपांतर झाले. स्टेशन मास्तराशी मैत्रीमुळे त्याला बोगीतून चोरून काढलेले सुवासिक तांदूळ अगदी स्वस्त व चांगल्या किमतीमध्ये चांगला तांदूळ मिळू लागला. असं खूप दिवस चाललं. व्यापाऱ्याने विचार केला की इतकं पाप होते तर थोडं दानधर्म पण करायला हवं. एक दिवस त्याने बासमती तांदूळाची खीर बनवली आणि एका साधूला आमंत्रित केलं. त्यानुसार साधू महाराजांनी व्यापाराच्या आमंत्रणाचा स्वीकार करून त्याच्या घरी गेले व पाहुणचार घेतला, भोजन केले. त्यानंतर भोजनामध्ये त्यांनी त्या तांदूळाची खीर खाल्ली. दुपारची वेळ झाली होती, त्यामुळे व्यापारी म्हणाला, महाराज थोडा वेळ तुम्ही आराम करा, ऊन पण बाहेर खूप आहे, ऊन कमी झाले की मग जा. साधू महाराजांनी त्यांचे म्हणणं ऐकलं. ते आराम करत असलेल्या बेडमध्ये व्यापाऱ्याने लपवून खूप मोठ्या रकमेच्या नोटांचे बंडल ठेवले होते. साधू महाराजांनी त्या बेडवर आराम केला. त्यांना नोटांची चाहूल लागली. इतक्या बंडलपैकी दोन चार बंडल जर झोळीत घेतले तर काय फरक पडणार आहे, व्यापाऱ्याला तरी कुठे समजणार आहे, असा विचार करून त्यांनी तीन चार बंडल आपल्या झोळीमध्ये घातली. संध्याकाळी व्यापाऱ्याला आशीर्वाद देऊन साधू महाराज निघून गेले. दुसऱ्या दिवशी व्यापारी नोटा मोजायला बसल्यावर त्याच्या लक्षात आलं की पैसे कमी आहेत. व्यापारी विचार करू लागला की महाराज कसे चोरी करतील. व्यापाऱ्याने नोकरांजवळ विचारपूस केली. तेवढ्यात साधू महाराज तेथे पोहोचले. आपल्या झोळीतून नोटांची बंडलं काढून व्यापाऱ्याला देत म्हणाले, नोकरांना मारू नका, पैसे मी चोरी करून घेऊन गेलो होतो. व्यापारी म्हणाला, महाराज तुम्ही कशासाठी पैसे चोरी कराल? येथे नोकरांकडे चौकशी सुरू केल्यानंतर भीतीने त्यांच्यापैकी कोणीतरी तुम्हाला ते पैसे दिले असतील आणि नोकरांना वाचवण्यासाठी तुम्ही असे बोलत आहात. साधू महाराज म्हणाले, हा दयाळूपणा नाही, मी खरंच मी मोहापायी पैसे चोरले होते. साधू महाराज म्हणाले, शेठ तुम्ही मला खरं सांगा की काल तुम्ही जी खीर बनवली होती ती कशाची होती? व्यापाऱ्याने खरी सर्व हकीकत त्यांना सांगितली. साधू महाराज म्हणाले, चोरीच्या तांदूळाची खीर खाल्ल्यामुळे माझ्या मनामध्ये चोरीची भावना निर्माण झाली. सकाळी जेव्हा पोट मोकळे झाले तेव्हा माझी बुद्धी पुन्हा जागेवर आली आणि माझ्याकडून किती मोठी चूक झाली आहे त्याची मला जाणीव झाली. माझ्यामुळेच बिचाऱ्या नोकरांना त्रास झाला, म्हणून मी पैसे परत करायला आलो आहे. म्हणूनच जसं आपण अन्न खातो तसंच आपलं मन होते, जसं आपण पाणी पितो तशीच आपली वाणी होते, जशी शुद्धी तशीच बुद्धी, असे जसे आपले विचार तसाच संसार. म्हणून तर म्हणतात ना की कोणाच्याही घरी खाण्याच्या अगोदर चार वेळा विचार करावे. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.